नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका महाराष्ट्राच्या बैलगाडा क्षेत्रामध्ये बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा असा नंदी म्हणजे रुत्सम व नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, आपला हिंदकेसरी बकासूर आता कोणत्या मैदानावर पळताना दिसणार आहे? मागे माळशिरस हिंदकेसरी मैदानात बकासूर आणि बैजाची जोडीने सहावा क्रमांक मिळवला. त्यामुळे मित्रांनो, दशम हिंदकेसरी नाव लावलं नाही. जर बकासूरने एक नंबर केला तरच मित्रांनो हिंदकेसरी नाव जोडण्यात येईल. त्यामुळे आपला बकासूर नवम हिंदकेसरीच आहे. मित्रांनो, आता माळशिरस हिंदकेसरी मैदानानंतर आपला बकासूर कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे? मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपला हिंदकेसरी बकासूर सोन्या पन्नास पन्नास केसरीमध्ये शंभर टक्के जाणार आहे. तिथे सोन्या पन्नास पन्नाससोबत कदाचित एक फेरा काढणार आहेत, जर सोन्याचा पाय बरा असला तर, पण जास्त करून एक फेरा असणारच आहे. तर मित्रांनो, या सोना पन्नास पन्नास केसरीमध्ये आपला बकासूर तीन फेरेसुद्धा पळताना दिसणार आहे. वार शनिवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी सोन्या पन्नास पन्नास केसरीचं एक आदत एक बैल असं मैदान होणार आहे. मित्रांनो, येथे आपला बकासूर एक आदत बैल घेऊन आपला बकासूर तीन फेरे शंभर टक्के पळताना दिसणार आहे. जुने व जाणते पारंपरिक मैदान, माननीय आमदार जयकुमार भाऊ गोरे आयोजित आदत महाराष्ट्र चॅम्पियन सोन्या पन्नास पन्नास केसरी. मित्रांनो, येथे प्रथम क्रमांक सत्तर हजार रुपये, द्वितीय क्रमांक चाळीस, तृतीय तीस, चतुर्थ वीस अशी जरी बक्षीसं असली तरी मित्रांनो, हे सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात बरेच टॉप टॉपचे नंदी येणार आहेत. त्यात आपला बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, येथे महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक गटपास गाडीला मोठा सोन्या पन्नास पन्नास सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे. आणि या मैदानाचं ठिकाण आहे मुलिक वस्ती फाटी, दहिवडी, तालुका माण येथे. मित्रांनो, आपला येथे बकासूर सत्तावीस जुलैला शंभर टक्के पळताना तर दिसणार आहे आणि मोठा सोन्या संघ देखील एक फेरा म्हणून पळताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.